तर ह्या चिखलात अडकलेल्या हत्तीचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे आणि हत्तीला मदत केली एका महिलेने, एका मुलीने जी आहे ती मदत केलेली आहे. आणि हे हा व्हिडिओ जो आहे ट्विटरवर चांगलाच ट्रेंड करत आहे तो. तर तुम्ही इथे बघू शकता, त्या उसाच्या कडेला तुम्ही बघू शकता हत्ती जो आहे चिखलात अडकलेला तुम्हाला दिसतोय आणि तिची खूप तारांबळ होताना दिसते. आणि तेवढ्यात तिथे एक मुलगी येते आणि त्या हत्तीला जी आहे चिखलातून काढण्याचा प्रयत्न करते, पण तर, तर तरी परंतु तुम्ही बघू शकता त्या दोघांचे प्रयत्न कशा रीतीने ते चाललेत. आणि ही जी घटना आहे ट्विटरवर चांगली ट्रेंड करत होती आणि शेवटचा क्षण जो आहे तो चांगलाच नेटकऱ्यांना आवडला आहे. शेवटचा क्षण म्हणजे हत्ती तो चिखलातून निघतो आणि त्याची सोंड आहे ती वर करतो, जणू काही तिला थँक्यूच म्हणत आहे, तिचे आभारच मानत आहे. तर तुम्ही आता बघू शकता.